उपस्थित सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. रसिकता भावुकता या दोन अंतकरणाने आपण भागवत कथा ऐकत आहोत. तर सात दिवस झाले जी भागवत कथा आहे, तर ही कशा निमित्ताने आहे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. कारण दरवर्षीप्रमाणे श्री शंकर भाऊ कंकाळे आणि पहा त्यांच्या आई वडिलांच्या पुरुषोत्तम भाऊ कंकाळे, शिवहरी भाऊ कंकाळे यांच्या आई वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ जे गेली सात दिवस झाले श्रीमद भागवत कथेचं आयोजन आहे. त्यानंतर आज रात्री हरिभक्त परायण सोपान महाराज खोंड यांचं कीर्तन आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. तर पहा, पुण्यस्मरण असो, वर्ष श्राद्ध असो, हे आपण आपल्या आई वडिलांनिमित्त का करतो? ज्यांची आई वडिलांवर श्रद्धा असते तर ते श्राद्ध करतात, पुण्यस्मरण करतात, कुणीही करत नाही. तर म्हणून आता सात दिवस झाले आपण त्या निमित्ताने कथा ऐकत आहोत. कारण कथा ऐकल्याने सर्वांचं कल्याण होते. कितीही मनुष्य पाप्यातला पापी जरी असला तरी कथा ऐकून त्याचे सर्व पाप निवृत्त होतात. म्हणून सर्वांनाच कल्याणकारी अशी ही कथा आपल्या व्यथा दूर करते. म्हणून या कथा भागीरथीत जो स्नान करतो, कथा भागीरथी स्नान जे करीते त्यांचे उद्धार अति पूर्वज होते. त्यांचा तर उद्धार होतोच, पण त्यांच्या पूर्वजांचाही उद्धार होतो. तर अशी ही भागवत कथा आहे. आता गीता भगवंताने अर्जुनाला सांगितली, पण सगळ्यांच्याच फायद्याची ठरली. तसं भागवत शुकाचार्यांनी परीक्षितीला सांगितलं, पण आपल्या सगळ्यांच्याच फायद्याचं झालेलं आहे. तर अशी ही कथा आपल्याला मोक्ष तर देतेच. तर कालच्या सत्रामध्ये ज्या काही कथा आपण श्रवण केलेल्या आहेत, भगवंताचं पहा रासलीला आपण पाहिलेली आहे, भगवंतांनी ती का केली. त्यानंतर आपण अक्रूराचं ब्रज गमन पाहिलं, श्रीकृष्ण बलरामाचं मथुरा गमन, अक्रूराने केलेली भगवान श्रीकृष्णाची स्तुती, श्रीकृष्णाने मथुरेत केलेला प्रवेश, सगळ्या स्त्रिया भगवंताला, बलराम कृष्णाला पाहण्यासाठी पहा गच्चीवर उभ्या राहिलेल्या आहेत. त्यानंतर भगवंतांनी ज्या ज्या लोकांनी स्वागत केलं भगवंताचं, भगवंतांनी त्यांच्यावर कृपा केली. तर ज्यांनी ज्यांनी भगवंताचा आदर केला नाही तर ते ब्राह्मण आजही दरिद्री आहेत. त्यानंतर भगवंतांनी कुब्जेवर कृपा केली, माळ्यावर कृपा केली, शिंप्यावर कृपा केली, कुवलयापीड हत्तीचा उद्धार केला, चाणूर मुष्टिक पहिलवानांना मारून टाकलं, कंसालाही मारून भगवंतांनी कंसाचा उद्धार केला. त्यानंतर आपण बलराम कृष्णाचे गुरुकुल प्रवेश आपण पहिला जीवनात गुरुची काय आवश्यकता आहे. त्यानंतर उद्धवाचं ब्रजगमन आपण पाहिलं, जो अहंकार त्याला ज्ञानाचा झाला होता, पण गोपींनी त्याला धडा शिकवला की केवळ कोरडं ज्ञान उपयोगाचं नाही. भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, भक्ती
प्रेमा विना ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
प्रेमा विना ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा तया माझी,
अभिमान नित्य नवा तया माझी.
अभिमान नित्य नवा तया माझी.
अभिमान नित्य नवा तया माझी.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
कारण भक्तीशिवाय ज्ञान पहा हे अधुरं राहते आणि ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी ठरते. म्हणून परमार्थात तीनही गोष्टी आवश्यक आहे, ज्ञान, वैराग्य आणि भक्ती. तर गोपींनी उद्धवाचा सर्व गर्व हरण केला. सहा महिने चर्चा करता करता कधी दिवस निघून गेले उद्धवाला कळलेही नाही. मग परत तो मथुरेला गेला आणि भगवंताला म्हणाला, देवा तू किती निष्ठुर आहेस, तर त्यांच्या भक्तीला, त्यांच्या प्रेमाला धन्यता दिली उद्धवांनी. त्यानंतर जरासंधासोबत युद्ध करून द्वारकेची निर्मिती केली. कालयवनाचं भस्म मुचकुंदाची कथा आपण ऐकली. बलरामाचा रेवती सोबत विवाह आणि भगवंताचा रुक्मिणी सोबत विवाह आपण काल साजरा केलेला आहे. विवाह सोहळा. आता भगवंत गृहस्थ आश्रमी झाले. तर भगवंतांनी गृहस्थ आश्रमात राहून सुद्धा गृहस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम याचा समन्वय आपल्याला घालून दिला की कसा करायचा. कारण संसार त्यागायचा नाही, ना त्यागावे ना भोगावे, मध्यभागी विभागावे. तर आपल्याला कशा प्रकारे राहावं. तर काल आपण श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्या द्वारकावासियांनी त्या रुक्मिणी रूपी लक्ष्मीला साक्षात पाहून भगवंताच्या वर त्यांना अतिशय आनंद झाला. शुकाचार्य म्हणतात, राजा, वासुदेवाचा अंश असणाऱ्या त्या कामदेवाला जेव्हा शिवाच्या क्रोधाग्नीने जाळून टाकलं होतं, तो आता पुन्हा शरीर धारण करण्याची वाट पाहू लागला. म्हणून त्याने पुन्हा त्या वासुदेवाचाच आश्रय घेतला. तोच काम यावेळी श्रीकृष्णापासून रुक्मिणीच्या ठिकाणी पा प्रद्युम्न नावाने प्रसिद्ध झाला. प्रद्युम्न हा कृष्णासारखाच होता. मग प्रद्युम्नाला अजून दहा दिवस झाले नाहीत, तेवढ्यात तो आपला शत्रू आहे. हे शंबरासुराने काय केलं की तो आपल्या इच्छेनुसार रूप धारण करत होता. त्याने या प्रद्युम्नाला पळवून नेलं आणि एका समुद्रात त्याला टाकून दिलं. समुद्रात एका माशाने त्याला गिळलं. मग कोळ्यांनी काय केलं, त्या माशाला जाळ्यात पकडलं आणि तो अद्भुत मासा पाहून त्यांनी त्या माशाला शंबरासुराला भेट दिला. मग शंबरासुराच्या आचार्यांनी काय केलं, तो मासा पाहून त्यांनी पाकगृहात नेला, कुऱ्हाडीने त्याचे तुकडे केले आणि मग त्या आचार्यांनी त्या माशाच्या पोटात एक बालक त्यांना दिसला. मग तिथं जी मायावती दाशी होती त्या दाशीकडे तो बालक सोपवला. मग ती मायावती त्याच्यावर प्रेम करू लागली. मग नारदांनी काय केलं, सगळी हकीकत येऊन त्या रतीला सांगितली. ती जी मायावती होती ती रतीच होती. आणि थोड्याच दिवसात तो कृष्ण कुमार तरुण झाला. मग एक दिवस हा प्रद्युम्न म्हणतो, आई, तू आजपर्यंत माझ्यावर पुत्राप्रमाणे माया करत होतीस आणि तुझी अशी वृत्ती का बदलली, तू कामिनीप्रमाणे का वागतेस? तेव्हा रती म्हणाली, प्रभू, आपण नारायणाचे पुत्र आहात. आपल्याच पहा शंबरासुराने तुम्हाला कसं पळवून आणलं, तुम्ही माझे पतीच कामदेव आहात, तर मी आपली धर्मपत्नी रती आहे, असं जेव्हा तिने सांगितलं. मग मायावतीने काय केलं, हा जो शंबरासूर होता हा अनेक प्रकारची त्याच्याजवळ विद्या होत्या. तर मायावतीने त्या शंबरासुराला ही सगळ्या माया माई विद्या शिकवली आणि मग सर्व प्रकारच्या माया नष्ट करणारी विद्या तिने शिकवली. तेव्हा एक दिवस शंबरासुराकडे जाऊन त्याच्यावर असाही आरोप करू लागला प्रद्युम्न, आणि मुद्दाम त्याने भांडण काढावं आणि मग त्याला युद्धासाठी आव्हान दिलं. प्रद्युम्न जेव्हा कठोर बोलत होता शंबरासुराला, तेव्हा हातामध्ये गदा घेऊन तो बाहेर आला आणि मग त्याने पहा ती गदा प्रद्युम्नावर फेकली. परीक्षिती त्या प्रद्युम्नाने आपल्यावर येणारी त्याची गदा ही गदेनेच आपल्या त्याने ही गदा फेकली आणि अनेक प्रकारच्या आसुरी मायेचा त्याने आश्रय घेतला. तर प्रद्युम्नाने त्याच्यावर अस्त्रांचा वर्षाव केला. त्यानंतर शंबरासुराने यक्ष, गंधर्व, पिशाच अशा शेकडो प्रकारच्या मायाचे प्रयोग प्रद्युम्नावर केला, पण प्रद्युम्नाने त्याचा नाश केला. त्यानंतर एक तीक्ष्ण तलवार हातात घेऊन त्याने त्या शंबरासुराचा वध केला. त्यानंतर प्रद्युम्न आणि रती हे परत द्वारकेला आले. द्वारकावासियांना विश्वास सुद्धा नव्हता, पण जेव्हा त्यांनी प्रद्युम्नाला रतीला पाहिलं तेव्हा सगळ्यांना अतिशय आनंद झाला. त्यानंतर भागवतामध्ये भगवंताच्या अन्य विवाहाच्या कथा आहेत. शुकाचार्य सांगतात, राजा सत्राजिताने भगवंतावर खोटाच आळ घेतला होता. मग त्या अपराधाचं परिमार्जन कसं करावं? मग त्याने आपली कन्या जी भगवंताला दिली. तेव्हा राजाने विचारले, ब्राह्मण, सत्राजिताने कृष्णाचा कोणता अपराध केला होता? त्याला स्वयंमंतक मणी कुठून मिळाला होता? तर असं जेव्हा विचारलं तेव्हा ते सांगू लागले की सत्राजित हा सूर्याचा भक्त होता. सूर्याची उपासना तो करत होता, म्हणून सूर्याने त्याला काय केलं, तो मणी दिला, स्वयंमंतक मणी. मग हा मणी तो काय करत होता, गळ्यात घालत होता. त्या मण्याचं एवढं तेज, सूर्यासारखा लखलख प्रकाश पडत होता मण्याचा. गळ्यात जर घातलं तर लोकांना असं वाटते की सूर्यच पृथ्वीवर आला की काय. मग तो मणी जर घरात असला तर सर्प भय, दुर्भिक्ष, महामारी, ग्रहपीडा, मानसिक, शारीरिक कुठल्याच प्रकारचा उपद्रव होत नसेल. रोज आठभार सोनं देत होता तो मणी, असा तो मणी होता.
मग एक वेळ काय झालं, हा सत्राजित द्वारकेला गेला. तिथं गेल्यानंतर त्याचा लखलख प्रकाश पडू लागला. द्वारकावासियांना वाटलं सूर्यच आला की काय. भगवंतांनी जाणलं की हा सत्राजित आहे. मग भगवान त्याला म्हणाले, सत्राजिता, तू हा मणी राजा उग्रसेनाला देऊन टाक. तेव्हा त्याने काय केलं, तो मणी भगवंताची आज्ञा मोडेल असंही काही विचार न करता त्याने तो मणी पुन्हा आपल्या देव्हाऱ्यावर ठेवला. मग त्याचा भाऊ जो होता प्रसेन, त्यानं तो मणी आपल्या गळ्यात घातला. आता मणी म्हणजे पैसा. पैसा अशी वस्तू आहे की अनर्थ निर्माण करते. ज्याच्याजवळ जास्त पैसा आहे, जास्त अर्थ आहे, तर अनर्थ निर्माण होत असतात. म्हणून भागवतात जे वर्णन आहे, जे पंधरा अनर्थ सांगितलेले आहेत, स्तेयम हिंसा नृतम दंभ काम क्रोधस्मयो मद भदो वैरम विश्वास संस्पर्धा व्यसनानि च. चोरी, हिंसा, दंभ, अविश्वास, गर्व, हे जे पंधरा अनर्थ सांगितलेले आहेत. प्रथम अनर्थ अर्थाचे, धन आपल्याजवळ जास्त असलं तर आप चोरी होते. आणि जे काही लोक धनलोभी असतात, धनलोभी सांडी बाप माय, कारण ज्या लोकांना धनाची एवढी आवड असते की ते माता पित्यांचा कुठलाच विचार करत नाहीत, हत्या करतात माता पित्यांची धनासाठी. धन म्हणजे हिंसेचं आयतन आहे. पुत्र पौत्र मारिती जाण, धना लागी घेती प्राण. पहा, पुत्र पित्याला मारतो, पिता पुत्राला मारतो, याचं कारण धन. धनासाठी मनुष्य काही करू शकतो. कन्या बापाशी देत असे विख. आपण ऐकलेलं आहे वर्तमानपत्रात की एक वेळ अशी बातमी आली होती की मुलाने फळांमध्ये विषाचं इंजेक्शन घालून बापांना ती फळं खायला दिली. तर हा अनर्थ, याचं कारण फक्त धन आहे. पुत्र पित्या ते जीवे मारे, मातेचा घात करी निज पुत्र, स्वतःचा पुत्र आई वडिलांचा घात करतो, अशी धनलोभाची नवल परी यामध्ये सांगितलेली आहे. त्यानंतर धनाजवळ असत्य आहे, अर्थासह असत्य उठे. वेदशास्त्र संपन्न धनार्थ सज्ञान बोलती मिथ्या. आणि वीर.